नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय जाहीर केला आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता देण्यासंदर्भात अतिशय चांगली घोषणा केली. त्या शासन निर्णयामध्ये त्यांनी असंही म्हटलं की पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा या पाच हप्त्यांपैकी एखाद्या शेतकऱ्यांचे एक, दोन किंवा सर्वच हप्ते जरी बाकी असतील तरी ते सर्व हप्ते आणि सहावा हप्ता एकत्रित करून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश, महत्त्वाची घोषणा राज्य सरकारने केली. त्यामध्ये त्यांनी कृषी आयुक्तांना महत्त्वाचे आदेश दिले, महत्त्वाचे अधिकार दिले की कोणतीही सबब पुढे न ठेवता, कोणतेही कारण पुढे न ठेवता जे लाभार्थी योग्य आहेत किंवा ज्या लाभार्थ्यांची पात्रता आहे त्यांना हे सर्व हप्ते त्यांच्या बँकेत महाडीबीटीच्या माध्यमातून जमा करावे आणि या संदर्भात जो अहवाल तयार होईल तो अहवाल राज्य सरकारकडे जमा करावा, असं या शासन निर्णयामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. त्याचबरोबर त्याच अनुषंगाने तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अधिकृतपणे घोषणासुद्धा केली की लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे आजपासून म्हणजे त्या तारखेपासून तीस तारखेपासून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि हे पैसे महाडीबीटीच्या माध्यमातून जमा होणार. परंतु मित्रांनो, एकतीस मार्च गेला, एक एप्रिल गेला आणि दोन एप्रिल गेला तरीसुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. आपण अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून पोल देण्याचा प्रयत्न केला, पोल घेण्याचा प्रयत्न केला की कोणकोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत किंवा खरंच नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत आहेत का किंवा मिळत नाहीत. तर महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांनी आपल्याला उत्तर दिलं की सर, आम्हाला पैसे मिळालेले आहेत. मी स्क्रीनवरती त्या संदर्भात त्यांनी दिलेलं उत्तर सुद्धा दाखवतो. यावरून तुम्हाला स्पष्टपणे समजेल की नमो शेतकरी योजनेचे पैसे येत आहेत, परंतु काही शेतकरी असे आहेत की त्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे अद्याप आलेले नाहीयेत. मग नेमकी ही अडचण कोणामुळे तयार झाली, हे पैसे न येण्याची नेमकी चूक कोण करतंय, या सर्व गोष्टींची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतोय की ज्यावेळेस एखादी योजना सुरू होते आणि त्याचे पैसे जेव्हा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये देणे दिले जातात तर त्याला खूप वेगळ्या प्रोसेसमध्ये यावं लागतं. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्यावेळेस सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने घोषणा केली की बाबा नमो शेतकरी योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये देण्यात यावं, मग त्यावेळेस तो सर्व निधी हा विभागाला वर्ग केला जातो आणि विभागाचे जे महत्त्वाचे जे अधिकारी असतात, आता या ठिकाणी कृषी आयुक्तांना अधिकारी दिले अधिकार दिलेले आहेत आणि त्या त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट मागे सांगितलं आहे की जे शेतकरी पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. हा एक महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा त्याने ठिकाणी क्लिअर सांगितला. त्याचबरोबर त्यांनी असंही म्हटलं की या अगोदरचे जर हप्ते काही शेतकऱ्यांचे बाकी असतील तर ते हप्तेसुद्धा कोणतेही कारण पुढे न ठेवता त्यांना मिळाले पाहिजे. मग एक लक्षात ठेवा, जर समजा डायरेक्ट सहावा हप्ता जर द्यायचा असता तर सरसकट लिस्ट मिळाली असती आणि डायरेक्ट हे पैसे तुम्हाला मिळाले असते. पण एक लक्षात ठेवा, तुम्हाला जुने जे हप्ते मिळाले नाही ते सुद्धा हप्ते मिळावं यासाठी वेगळ्या पद्धतीची प्रक्रिया किंवा नेमकी नावं कोणामुळे ही कमी झालेली आहेत किंवा का पैसे त्यांना हे पहिला दुसरा तिसरा हप्ता मिळालेला नाही, मग त्यांना देण्यासाठी काय करावं लागेल, त्याची डी बी टी क्लिअर आहे का किंवा त्याची ई के वाय सी clear आहे का, त्यांना पी एम किसानचे पैसे आलेले आहेत का, बँकेच्या सगळ्या बाबी क्लिअर आहेत का, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करावा लागतो, त्यासाठी वेळ लागतो. ज्यावेळेस हे सर्व गोष्टीतून एखादी योजना येते त्यावेळेस त्या विभागाच्या माध्यमातून संबंधित पैसे हे जिल्हा बँकेकडे ट्रान्सफर होतात आणि जिल्ह्यातून हे सर्व पैसे त्या त्या संबंधित बँकेकडे वर्ग होतात. अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. नमो शेतकरी योजनेचे पैसे आलेले नाही, आलेले नाही, येत नाही, येत नाही असं म्हणण्यापेक्षा हे पैसे येण्यासाठी वेगवेगळ्या प्रोसेसमध्ये जावं लागतं हे आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. काही अंशी काही शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत का, तर त्यांचं डी बी टी असेल किंवा बँक के वाय सी असेल किंवा सातबारा के वाय सी असेल किंवा पी एम किसानची के वाय सी असेल, या सगळ्या गोष्टी त्यांच्या क्लिअर असतील म्हणून त्यांना लगेचच पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. काही शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाही याचा अर्थ, याची सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे त्या बँकेची सुद्धा असू शकते, कारण बँकेने फास्ट प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे किंवा जे डिपार्टमेंट आहे किंवा जे विभाग आहेत त्या विभागाकडून सुद्धा पैसे वेळेवर त्या बँकेकडे येणं खूप गरजेचं आहे. आता बँकेकडे पैसे येण्यासाठी त्या शेतकऱ्याचा बॅकडेट स्टेटस सुद्धा बघावा लागतो. मग समजा आता त्या व्यक्तीचा एखादा पैसे अगोदरचा हप्ता बाकी असेल तर तो सुद्धा द्यायचा आहे, सहावा हप्ता सुद्धा द्यायचा आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. त्यामुळे हे पैसे लेट होत आहेत. हे पैसे लेट येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे घोषणा केली सव्वीस मार्च आणि त्यानंतर पैसे वाटपासंदर्भात आदेश दिले हे तीस मार्च रोजी आणि त्यानंतर लगेचच एकतीस मार्च असल्यामुळे बँकांचे सर्व कामं हे त्यांच्या अकाउंटिंग संदर्भात, हिशोबासंदर्भात वेगळ्या कामासाठी असल्यामुळे जी योजना आली त्या योजनेवरती प्रक्रिया किंवा त्यांचे ट्रान्झॅक्शन क्लिअर करण्यासाठी त्या बँकांकडे अजिबात वेळ नव्हता. या सगळ्या गोष्टीचा विचार करता एक एप्रिल किंवा दोन एप्रिल या दोन दिवसामध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहेत आणि या संदर्भात त्यांनी आपल्याला पुरावे सुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे तीन, चार, पाच तारखेपर्यंत राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांचे पैसे बँकेत जमा होणार आहेत, तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. हे पैसे का लेट होत आहेत या सगळ्या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आता इथे या सर्व गोष्टीमुळे तुम्हाला कळलं असेल की नमो शेतकरी योजनेचे पैसे लेट का होतात, नेमकी चूक कोणाची. तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे सरकारने ज्या दिवशी शासन निर्णय जाहीर केला त्याच दिवशी जर हे पैसे डायरेक्ट बँकेमध्ये ट्रान्सफर जर केले असते तर तुम्हाला वेळेत पैसे मिळाले असते.
जरी शासन निर्णय जाहीर केला तरी सुद्धा मात्र प्रत्यक्षरित्या हे पैसे बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याचा आदेश मात्र हे तीस मार्च रोजी दिला आणि तीस मार्चच्या नंतर लगेच एकतीस मार्च असल्यामुळे या सर्व गोष्टीमुळे बँकेच्या कामकाजामुळे हे पैसे लेट होत आहेत. त्याचबरोबर तुमचे या अगोदरचा सगळा लेखाजोखा हिशोब काढावा लागणार आहे, कारण उर्वरित हप्ते आणि सहावा हप्ता एकत्रित तुम्हाला द्यावा लागणार आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करता या ठिकाणी बँकेची चूक आहे, त्याचबरोबर सरकारची सुद्धा चूक आहे. सरकारने जी घोषणा केली ती वेगळ्या वेळेस केली, चुकीच्या पद्धतीने केली. अगोदर शासन निर्णय केला आणि शासन निर्णयाच्या नंतर चार पाच दिवसानंतर हे पैसे बँकेच्या माध्यमातून शा-, खात्यामध्ये जमा करा असा आदेश दिला. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या चुकीच्या पद्धतीने शासनाने केलं आणि बँकेने सुद्धा खूप लेट केलं. या सर्व गोष्टींमुळे हे तुमचे पैसे लेट येत आहेत, परंतु काळजी करायचं कारण नाही. महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत, तुमचेही पैसे येतील, हे पैसे तुमचे आहेत, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही, राग व्यक्त करायचं कारण नाहीये. अनेक लोकांनी सरकारवरती आपल्यासुद्धा व्हिडिओवरती राग व्यक्त केला होता की तुम्ही सांगताय पैसे येणार आहेत पण येत नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती आहे की पैसे तुमचे आहेत, तुमची योजना आहे, तुम्हाला नक्की पैसे येतील, काळजी करायचं कारण नाहीये. जर समजा तुम्ही डीबीटीच्या माध्यमातून जर तुमचा स्टेटस जर चेक करत असाल तर त्या ठिकाणी एरर येत असेल, इनव्हॅलिड येत असतील तर काळजी करायचं कारण नाही, घाबरण्याची गरज नाही. एक दोन दिवसामध्ये हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. अशा पद्धतीने मित्रांनो नमो शेतकरी योजनेचे पैसे लेट का होत आहेत, कोणती गोष्ट कारणीभूत आहे, चूक कोणाची, याविषयी संपूर्ण माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.